संपली आहे. पुतिन आणि trump यांच्यामध्ये 3 तास russia ukraine युद्धावर चर्चा झाली, मात्र बैठकीतून काहीच निष्पन्न झालेलं नाहीये. त्यामुळे भारताच्या tariffs अजूनही साशंकता आहे. दोघांमध्ये ही बैठक alaska त झाली. दोघांनीही बैठकीनंतर एकत्र येत पत्रकार परिषद घेतली. russia ची सुरक्षा सर्वप्रथम असल्याचं वक्तव्य पुतिन यांनी पत्रकार परिषदेत केलं. युक्रेनमध्ये जे सुरू आहे त्याला सर्वतोपरी zelenskyy जबाबदार असल्याचंही पुतिन यांनी म्हटलंय. तर trump यांनी या संदर्भात पुढाकार घेतल्याबद्दल पुतिन यांनी आभार मानले. यानंतर trump यांनी बोलताना पुतिन यांच्यासोबत बैठक सकारात्मक असल्याची प्रतिक्रिया दिली. काही मोठ्या मुद्द्यांवर सहमती झाली नाही, पण पुतिन यांच्यासोबत नेहमीच संबंध चांगले राहतील असं trump यांनी पत्रकार परिषदेनंतर वक्तव्य केलंय. पत्रकार परिषदेनंतर trump यांनी पुन्हा भेटू म्हटल्यावर पुतिन यांनी मॉस्कोत भेटू असं उत्तर दिलंय. त्यामुळे पुन्हा बैठक होण्याची शक्यता आहे. तुर्तास भारताची चिंता मात्र कायम आहे. या चर्चेसाठी पुतिन आले तेव्हा trump स्वतः त्यांच्या स्वागतासाठी विमानापर्यंत गेले होते. दोन्ही नेत्यांमध्ये तिथेच 2 वेळा अत्यंत उत्साहात हस्तांदोलन झालं. इतकंच नाही तर दोघांनीही विमानतळावरून trump यांच्या लिमो गाडीतून प्रवास केला आणि पुढे दोघांमध्ये 3 तास सांगोपांग चर्चा झाली, पण ती तोडग्याशिवायच संपली. दोन्ही नेत्यांच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं आपण पाहूया. तोडग्यासाठी trump उत्साही, पण चर्चेदरम्यान पुतिन यांनी बिनतोड युक्तिवाद केले. trump आणि पुतिन यांच्यात 3 तास प्रदीर्घ आणि सांगोपांग चर्चा झाली. चर्चेनंतर 12 मिनिटांची पत्रकार परिषद झाली, पण प्रश्न न घेता निवेदन देऊन ती पत्रकार परिषद संपली. बैठकीपूर्वी थेट धमक्या देणारे trump चर्चेनंतर मात्र आतापर्यंत तरी नरमाईच्या भूमिकेत आहेत. trump यांचे माजी सल्लागार बॉस्टन यांच्या मते trump हरले नाहीत, पण पुतिन जिंकले. चर्चा निष्फळ ठरली आहे, त्यामुळे भारताची चिंता वाढली आहे. भारतीय मालावर 27 ऑगस्ट पासून 50% कर लागतो का याची सध्या उत्कंठा आहे. तर भारताचं काय हा एक मोठा प्रश्न आहे. पुतिन trump बैठकीत तोडगा न निघणं भारतासाठी चिंताजनक आहे. भारतीय मालावर सध्या अमेरिकेमध्ये 25% कर आहे. व्यापार चर्चा निष्फळ ठरल्यास भारतावर 27 ऑगस्ट पासून 50% कर आकारला जाईल. 27 तारखेच्या आत पुतिन trump zelenskyy चर्चा होऊन तोडगा निघणं भारतासाठी अत्यंत गरजेचं आहे.
रशियानं युद्ध न थांबवल्यास भारतावर 50% जास्त दंडात्मक कर लागण्याची भीती आहे. तर ukraine विरुद्धच्या युद्धावरती putin यांच्यासोबतच्या बैठकीत तोडगा निघावा यासाठी trump खूप आग्रही होते. putin यांना घेण्यासाठी ते स्वतः विमानतळावर आणि तेही अर्धा तास आधी जाऊन थांबले. putin यांच्या स्वागतासाठी विमानतळावरच रेड कार्पेट टाकण्यात आलं होतं. रेड कार्पेटच्या बाजूला F-22 जातीची 4 लढाऊ विमानं तैनात करून ठेवली होती. putin त्यांच्या विमानातून बाहेर येताच trump यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं आणि दोन्ही नेत्यांमध्ये 2 वेळा उत्साहात हस्तांदोलन देखील झालं. आकाशातून लढाऊ विमानं आणि B-2 जातीच्या स्पिरिट स्टील्थ बॉम्बर विमानासह अमेरिकेच्या विमानांचा एक ताफाही गेला. पुतिनच्या स्वागतासाठी trump यांच्याकडून प्रोटोकॉल ओलांडून प्रयत्न झाल्याचं आपण पाहिलं. स्वागतासाठी trump स्वतः विमानतळावर अर्धा तास आधी जाऊन थांबले. putin यांच्यासाठी विमानतळावरच रेड कार्पेट टाकण्यात आलं होतं. रेड कार्पेटच्या बाजूला 4 लढाऊ विमानं तैनात करण्यात आली होती. हस्तांदोलनावेळी बॉम्बर आणि लढाऊ विमानांचा आकाशात ताफा दिसला. trump यांनी putin यांना आपल्या लिमो गाडीतून बैठकीच्या ठिकाणी नेलं. जीएसटीचे फक्त 2च स्लॅब ठेवण्याचा केंद्राचा प्रस्ताव आहे. 5% आणि 18% असे 2च.